नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं Cook With Sharayu स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत जांभूळ शॉट. तुम्ही बाहेर भरपूर JamunShot घेतलेला असेल, परंतु आपल्याला हायजीनची नेहमी काळजी असते, तर हायजीन मेंटेन ठेवून घरी हा JamunShot बाहेरसारखा परफेक्ट कसा करायचा ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. थंडगार पाणी मी इथे यूज करणार आहे बघा. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपले टवटवीत फ्रेश असे जांभूळ घालून घ्यायचे आहेत. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला ते धुवायचे आहेत. तुम्ही या पाण्यामध्ये धुण्याकरिता मीठसुद्धा घालू शकता. यामध्ये भरपूर आजकाल पेस्टिसाईड असतात, तर ते स्वच्छ निघण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ जांभूळ धुवून घ्यायचे आहेत. बघा, आपले दाम जांभूळ इथे धुवून झालेले आहेत. त्यानंतर मी अशा प्रकारे जांभूळ बियांच्या वेगळे करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला चाकूनी हे वेगळे करायचे आहेत. बघा, अगदी सहज हे बाहेर येतात बियांच्या. बघा, अशा प्रकारे मी एक एक जांभूळ वेगळं करून घेते आहे. मस्त संपूर्ण गर याचा बियांच्या वेगळा होतो या पद्धतीने. मस्त बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण जांभूळ बियांच्या वेगळे करून घेतलेले आहेत इथे. आता आपल्याला हे साधारण पंधरा ते वीस मिनटं फ्रीझरला ठेवायचे आहेत. बघा मस्त. आता आपण याला फॉईल लावून हे फ्रीझरला ठेवतो, जेणेकरून ते जांभूळ जर जास्त पिकले असतील तर ते सेट होतील. या प्रकारे मी जांभूळ सेट करून घेतले. पंधरा ते वीस मिनटं मी ते जांभूळ फ्रीझरला ठेवले होते. बघा, आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते काढून घेते आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण पुदिना घालतो आहोत. त्यानंतर पाच ते सहा बर्फाचे क्यूब, काळं मीठ एक चमचाभर, त्यानंतर एक मोठा चमचाभर साखर मी इथे घालते आहे. बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये पाणी घालण्याची गरज तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही इथे आईस क्यूबसुद्धा यूज करू शकता. बघा, आपला JamunShot इथे रेडी झाला आहे. बघा, पाणी घालण्याची गरज नाही वाटली आहे मला. त्यानंतर एका छोट्या ग्लासला मी या पद्धतीने निंबू लावून घेते आहे काठानी आणि अशा प्रकारे काळं आणि साधं मिठामध्ये मी ते ग्लास बुडवून घेते आहे, जेणेकरून आपण त्याला छान गार्निश करू शकू. मस्त JamunShot बाहेर याच पद्धतीने सर्व होतो, त्यामुळे मी ग्लास अशा पद्धतीने डेकोरेट केला आहे. तुम्ही बघू शकता एकदम थीक असा JamunShot आपला इथे झालेला आहे. हा खूप पातळ नसतो, थीकच JamunShot आपल्याला बाहेर मिळतो आणि हा या पद्धतीने या प्रमाणात जर केला तर एकदम परफेक्ट होतो. बाहेर हा खूप महागही मिळतो आणि तुम्हाला माहीत आहे जांभूळ हे खूप औषधी असतात. शुगर च्या पेशंटसाठी, मधुमेहाच्या पेशंटसाठी हे जांभूळ खाणे रोज खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला जर डायरेक्ट जांभूळ असं आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने JamunShot करून तो पिऊ शकता. खूपच टेस्टी हा लागतो आणि तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम मस्त आलेला आहे, एकदम टेम्पटिंग दिसत आहे. आणि एखादी पार्टी असेल, छोटा बर्थडे असेल तुमच्याकडे, तर तुम्ही ॲज अ welcome ड्रिंकसुद्धा हे JamunShot करून ठेवू शकता आणि तुम्ही तुमच्या आलेल्या गेस्टला हे ॲज अ welcome drink तुम्ही देऊ शकता, त्यांना खूप आवडेल. तुम्ही अशा पद्धतीचा JamunShot कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you.